पाथर्डी तालुक्यातील घाटशिरस येथील रामभक्त वनवासी मंडळ प्रथम चौदा दिवसाच्या वनवासाला निघाले आहे. गर्भगिरी डोंगरातील श्री क्षेत्र वृद्धेश्वर येथून गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर या वनवासाला सुरुवात केली आहे. श्री क्षेत्र वृद्धेश्वर घाटशिरस येथून रामभक्त वनवासी मंडळाचे पन्नास पेक्षा अधिक रामभक्त घाटशिरस येथून नाशिक त्र्यंबकेश्वरच्या दिशेने पायी रवाना झाले आहेत. घाटशिरस मधील या रामभक्त वनवासी मंडळींचा संपूर्ण प्रवास हा पायी असणार असून वाटे ठिकठिकाणी रामाचा आचार, विचार आणि उच्चार समाजात नांदण्यासाठी आणि समाज रामारूप होण्यासाठी रामभक्त वनवासी मंडळ ठिकठिकाणी प्रचार प्रसार करणार आहे.
श्री संत वामनभाऊ सेवा मंडळ पालवे वस्ती घाटशिरस यांच्या अध्यक्षतेखाली श्री राम वनवासी भक्त मंडळ श्री क्षेत्र वृद्धेश्वर ते त्र्यंबकेश्वर, नाशिक त्र्यंबकेश्वर येथे चौदा दिवसाच्या वनवासासाठी जात आहे. तरी सर्व भाविक मंडळ हे पायी चालत असून परिवारापासून चौदा दिवस बाहेर राहणार आहेत. आणि ज ज्या रामप्रभूंनी चौदा वर्षाचा वनवास भोगला जनतेसाठी आणि वडिलांच्या शब्दाखातर, आईच्या शब्दाखातर, तेच आम्ही चौदा दिवसाचा वनवास करण्यासाठी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर नाशिक पंचवटी काळाराम मंदिर येथे जाऊन भेट देणार आहोत आणि चौदा चौदा दिवस परत रिटर्न येणार आहोत. आणि हे आमच्या मंडळाचं पहिलंच वर्ष आहे.
असोनी संसारी जेव्हा वेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. वडील दशरथ राजांच्या आज्ञेवरून प्रभू श्रीरामांनी चौदा वर्षांचा वनवास केला. या काळात त्यांनी अनेक दुष्ट प्रवृत्तींचा नाश करून नकारात्मक ऊर्जा नष्ट करत समाजात सकारात्मक ऊर्जा निर्माण केली. याचाच आदर्श समोर ठेवत सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी प्रपंचात राहून साधना करण्यापेक्षा थोडंसं बाजूला जाऊन चौदा दिवसांची संन्यप्रस्थ जीवन जगण्याची उत्कृष्ट परंपरा म्हणजेच राम वनवासाचा कार्यक्रम. प्रभू श्रीरामांनी वनवासाच्या काळात वल्कल म्हणजेच वडाच्या सालीपासून तयार केलेले वस्त्र परिधान केले होते. त्याचेच प्रतीक म्हणजेच पोतं. हेच पोते परिधान करून घाटशिरस येथील वनवासी मंडळ वनवासाला निघाले आहे.
प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्ष वनवास भोगून मानवी जीवनाने जीवन जगत असताना एकवचनी एक बाणी एक पत्नी या पुरुषोत्तमाने संसारात आदर्शवत घालून दिलेल्या नियमांचं पालन करण्यासाठी श्री संत वामन भाऊ सेवा मंडळ पालेवस्ती आयोजित राम वनवासी भक्त मंडळ आज दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी घाटशिरस पालेवस्ती येथून नाशिक त्र्यंबकेश्वरकडे रवाना होत आहे. तरी सर्व वामन भाऊ सेवा मंडळातर्फे आयोजित या कार्यक्रमात साधारण पन्नासच्या आसपास रामवनवासी भक्त मंडळ आहेत. तर सर्वांनी एकच निर्णय घेतला, चौदा दिवस आपण जन्माला आला ह्याला आणि पाणी वाहून मेला हा निश्चय सोडून द्यायचा आणि आपण चौदावा दिवस आपल्या संसाररूपी सागरातून बाजूला जाऊन प्रभू श्रीरामचंद्रासाठी लीन व्हायचं. जय श्रीराम, जय बजरंगबली हनुमान की जय.
राम म्हणता म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे. राम म्हणता म्हणता राम ज्या पदावर होते त्याच पदावर आपण जायचे. संस्कृतीचे जतन करण्यासाठी, एकात्मतेचा संदेश देण्यासाठी आणि सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र आणून राम राज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकारण्यासाठी घाटशिरस येथील वनवासी मंडळाने सुरू केलेला चौदा दिवसांचा वनवास कार्यक्रम नक्कीच महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायासह देशाला दिशादर्शक ठरणार आहे. चौदा दिवसांच्या वनवासानंतर येत्या शनिवारला म्हणजेच बारा एप्रिलला रामभक्त वनवासी मंडळ वनवास संपून घाटशिरस वृद्धेश्वर येथे येणार असल्याने त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी घाटशिरस ग्रामस्थ, घाटशिरस ग्रामपंचायत आणि श्री क्षेत्र वृद्धेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आली आहे. त्यामुळे येत्या बारा तारखेला घाटशिरस गावात दीपावलीपेक्षाही मोठा सणोत्सव होईल हे नक्की. Jindagi news network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.